थांबवता येत नाही. संत त्यांच्या इच्छेनुसार जन्म लेत असतात आणि त्यांच्या इच्छेनुसार जात देखील असतात. पण आपण देवाच्या इच्छेनुसार येतो आणि देवाच्या इच्छेनुसार जातो. आपलं जन्ममरण त्या ठिकाणी सफल कधी होईल? आपलं जन्ममरण ज्या दिवशी सफल होईल त्यावेळेस त्या काळाला आपल्याला त्या ठिकाणी समाप्त करता येईल, पाठीमागं लावता येईल, त्यावेळेस आपलं त्या ठिकाणी उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मग अविनाशी त्या ठिकाणी होईल, आपल्या जन्ममरण यायची गरज नाही. एकदा काय मृत्यू झाला की वरच राहायचं, परत मृत्यू लोकांमध्ये यायची गरजच पडणार नाही. तसं प्रत्येक संतांचं उदाहरण आहे, तसं आमचं एकनाथ बाबांचं सुद्धा उदाहरण आहे. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज महाराज त्यांनी सुद्धा काय केलं त्यांच्या जीवनामध्ये दोन वेळेस त्या काळाला काय केलं, पाठीमागं लावलं महाराज. बरं, एकनाथ बाबा म्हणजे काय सामान्य माणूस नाही महाराज. श्री संत एकनाथ महाराज पैठण निवासी असणार आहेत, बघा सर्वांना माहीत असतील एकनाथ महाराज. बरं, त्यांची एक नाथ षष्ठी आहे, एक तिथी आहे, एक तारीख आहे. नाथ षष्ठी म्हणजे जसं आपला माऊलींचा समाधी सोहळा भरतो तशी त्यांची काय आहे, नाथ षष्ठी आहे. नाथ षष्ठीला सुद्धा त्या ठिकाणी अनेक वारकरी त्या ठिकाणी जमा होत असतात. बरं, नाथ षष्ठीच्या दिवशी त्यांनी काय केलं, त्यांचा जन्म झाला तो नाथ षष्ठीच्या दिवशी झाला. त्यांना जनार्दन स्वामींची भेट झाली नाथ षष्ठीच्या दिवशी झाली. दत्तात्रयांची भेट झाली नाथ षष्ठीला झाली. ज्यांनी हरिपाठ लिहिला नाथ षष्ठीलाच लिहिला. ज्यांनी भागवताची सुरुवात केली नाथ षष्ठीलाच केली. रामायणाची सुरुवात केली नाथ षष्ठीलाच केली. ज्यांनी परत ज्ञानेश्वरी लिहिली नाथ षष्ठीलाच केली. आणि त्यांचा देह त्यांनी सोडला नाथ षष्ठीच्या दिवशी सोडला महाराज. मग जीवनातले जेवढे काय काम होते कधी केले, नाथ षष्ठीच्या दिवशी सगळे काय काम केले महाराज. कुठलंही काम असू द्या नाथ षष्ठीला करायचे. नाथ षष्ठी म्हणजे काय, एक तारीख आहे, एक तिथी आहे महाराज. त्या जीवनात त्यांचे काम ते करायचे. बरं, एकनाथ महाराजांनी नाथ षष्ठीच्या दिवशी स्वतःचा देह सोडून दिला. बरं, एकनाथ महाराजांचा देह सोडून गेल्यानंतर त्यांचा एक मुलगा आहे हरिपंडित नावाचा. त्यांचा हरिपंडित नावाचा मुलगा गावामध्ये गेला आणि सांगू लागला, काका अहो काका माझे बाबा गेले, आमचे बाबा गेले, चला ना घरी. प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन सांगू लागला, प्रत्येकाच्या दारादारापर्यंत जाऊन सांगू लागला, आमचे बाबा गेले, चला ना घरी. गावातल्या लोकांना सांगितलं, गावकरी मंडळी जमा झाले. भावकीतल्या लोकांना सांगितलं, भावकरी मंडळी त्या ठिकाणी जमा झाले. बरेचसे मंडळी जमा झाल्यानंतर महाराज एकनाथ बाबांचं प्रेत त्या ठिकाणी उचललं, चौघा जणांनी ताटी उचलली आणि गावाच्या बाहेर त्या ठिकाणी चालू लागले. आणि कोणी राम म्हणतंय, कोणी कृष्ण म्हणतंय, कोणी हरी म्हणतंय. प्रत्येकाच्या तोंडातून नामस्मरण चालू होतं, प्रत्येकाच्या तोंडातून नामस्मरण चालू होतं. एकनाथ बाबांचं प्रेत त्या ठिकाणी चालू होतं. हरिपंडित नावाच्या हातावर हातामध्ये ते मडकं दिलं आणि तो त्या ठिकाणी पुढे चालत होता. परंतु झालं असं महाराज, प्रत्येक जण नामस्मरण करतंय, पण एक चार जे खांदेकरी होते ते चार खांदेकरी नामस्मरण करत नव्हते. ते एकमेकाला चिमटे घेऊ लागले. काय करू लागले? चिमटे घेऊ लागले. अरे मग चिमटेच घ्यायला झालं तरी काय तुम्हाला? त्याचं नाव विठ्ठल पंत महाराज. ते पहिल्यांदा चिमटा घेतला, त्याचं नाव विठ्ठल पंत. विठ्ठल पंताने आपल्या साईडचा चिमटा घेतला, त्याचं नाव हरिपंत. पण हरिपंताने पाठीमागच्या चिमटा घेतला नाव केशवपंत, आणि केशवपंतांनी दुसऱ्याला चिमटा घेतला त्याचं नाव विष्णुपंत महाराज. असे चार खांदेकरी होते. ते चार खांदेकरी बोलत नव्हते, नामस्मरण करत नव्हते, हरे म्हणत नव्हते, कृष्ण म्हणत नव्हते, नुसते चिमटेच घेऊ लागले. आता म्हणजे झालं काय तुम्हाला चिमटे घेतला? त्यातला एक जण म्हणाला, बघा ना, अहो एकनाथ बाबा आयुष्यभर जगले, लोकांना काय ज्ञान दिलं, ज्ञानेश्वरी काय सांगितली, हरिपाठ काय लिहिला, एवढे आयुष्यभर जगले, शेवटी आपल्याच खांद्यावरती जावं लागलं. असं कोण म्हटलं? खांदेकरी बोलले महाराज, शेवटी आपल्यालाच आपल्या खांद्यावरती जावं लागलं. आपलं कधी रामराम नाही, कधी चहा नाही, आपल्याच खांद्यावरती जावं लागलं. आणि हे एकनाथ बाबांनी कोणी त्यांचं ते बोलणं ऐकलं बाबा, खांदेकराचं बोलणं एकनाथ बाबांनी ऐकलं आणि एकनाथ बाबा त्रिडीवरती उठूनच बसले. पंथ ताटे ठेवा खाली, पंथ ताटे ठेवा खाली. पंत आता घामच आला बा. पंत म्हणजे आवाज कुठून येतो? एकनाथ बाबांसारखाच आवाज. एकनाथ बाबा काय उठून बसलेत का काय? एकनाथ बाबाचे भूतभीत काय नाही. पंत म्हणजे ठेव खाली ताटी. तसं महाराज त्या पंताने काय केलं, ताटी खाली ठेवली. ताटी जशी खाली ठेवली, एकनाथ बाबा स्वतःच्या पायाने उठले आणि चालत चालत घरी निघून गेले. लोकांना काय समजेना, एकनाथ बाबा उठलेच कस काय? हे खांदेकरी बोलले म्हणून हे बाबा उठले असतील असं लोकांना कळलं. बाबा चालत चालत गेले घरला. बरं घरला गेल्यानंतर बाबांनी एक वर्ष जगले बा. त्यानंतर एकनाथ बाबा एक वर्ष जगले, पण ते एक वर्षाच्या कालावधीमध्ये ही तिला ती तिला ती तिला ती तिला ती तिला अख्ख्या गावामध्ये काय चर्चा. खांदेकरी बोलले बाबा उठून बसले, खांदेकरी बोलले बाबा उठून बसले, खांदेकरी बोलले बाबा उठून बसले. गावात चर्चा, तालुक्यात चर्चा, जिल्ह्यात चर्चा, महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू झाली. खांदेकरी बोलले बाबा उठून बसले. बरं एक वर्ष बाबा जगले, एकनाथ बाबा एक वर्ष जगल्यानंतर परत त्या स्थितीला, त्या एकनाथ षष्टीला एकनाथ बाबांनी परत आपला देह सोडून दिला. एकनाथ बाबांनी काय केलं, परत आपला देह सोडून दिला. बरं देह सोडून दिल्यानंतर परत त्यांचा हरिपंडित नावाचा मुलगा गावामध्ये गेला, सांगू लागला, गावामध्ये गेला, लोकांना सांगू लागला बाबा गेले आमचे, बाबा गेले, अहो चला ना घरी, आमचे बाबा गेलेत. प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन सांगू लागला. परत मंडळी जमा झाले, भावकीत लोक जमा झाले, वाले नातेवाईक लोक जमा झाले, एकत्र आले. पण एकत्र आल्यानंतर ती ताटी उचलणार तेवढ्यामध्ये म्हातारे म्हातारे पुढे आले आणि सांगितलं थांबा, ताटी उचलायची नाही. म्हणजे काय झालं, पाठीमागच्या वेळेला एक खांदेकरी बोलले, बाबा उठून बसले. अगोदर एक खांदेकरी बदलून टाका, हे अगोदर काय करा, खांदेकरी बदलून टाका. खांदेकरी बदलल्याशिवाय बाबाला उचलायचंच नाही. खांदेकरीला काही कळत नाही, काय नाही, खांदेकरी मध्येच बोलतात आणि बाबा परत उठून बसतील, म्हणून खांदेकरी बदलून टाका. बरं ठीक आहे, बरं खांदेकरी बदलले आणि ते खांदेकरी बदलल्यानंतर त्यांना सांगितलं, हे बघा अजिबात तुम्ही बोलायचं नाही, जोपर्यंत एकनाथ बाबांचं प्रेत त्या ठिकाणी आपण घरला येत नाही तोपर्यंत अजिबात तुम्ही बोलायचं नाही, कृष्ण म्हणायचं नाही, हरी म्हणायचं नाही, काहीच म्हणायचं नाही, तुम्ही शांत राहायचं म्हणायचं.
असं सांगितल्यानंतर म्हणले काय हरकत नाही. खांदेकरी बोलले आम्ही अजिबात काही बोलणार नाही, पाठीमागच्या वेळेला आम्हाला माहिती आहे. खांदेकरी बोलले, बाबा उठून बसले, आम्ही काय बोलत नाही. बरं ठीक आहे. मग आता परत बाबांचं प्रेत उचला, बाबांचं प्रेत उचललं, त्या हरिपंडित नावाच्या हातामध्ये काय दिलं, मडकं दिलं, ते पुढे चालतंय. पाठीमागं बाबांचं प्रेत यात्रा चालू आहे, त्याच्या पाठीमागं गावातले लोक आहे, भावकीतले लोक आहे, कोणी कृष्ण म्हणतंय, कोणी हरी म्हणतंय, देवाचं नामस्मरण प्रत्येकाच्या तोंडामध्ये चालू आहे. पण एक खांदेकरी एकही नाही, दोनही नाही, शांतच खांदेकरी. कारण खांदेकरी सांगितलं अजिबात बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही, अजिबात बोलत नव्हते महाराज. प्रत्येक जण नामस्मरण करत चालू होतं. परंतु झालं असं, ज्या ठिकाणी पहिल्या वेळेस खांदेकरी बोलले होते त्या ठिकाणी प्रेतयात्रा जवळजवळ आली. प्रत्येकाच्या मनामध्ये धाकधुकच व्हायला लागले, बाबा काय परत उठून बसतात का काय, बाबा काय परत उठून बसतात का काय. महाराज ते प्रेतयात्रा तिथपर्यंत आली, थोडीशी पुढे ढकलली बाबा. मग जरा वाटलं, बरं वाटलं, आता काय बाबा उठत नाही, आता काय बाबा उठत नाही. बाबांची प्रेतयात्रा गेली महाराज पैठण नगरीमध्ये. आणि एक जुन्या काळातील बैल होती, जुन्या काळातील बैल, ते तुळशीला पाणी घालत होती आणि तेवढ्यामध्येच बाबांची प्रेतयात्रा रस्त्यानं चालत होती. त्याची एकूण तर एक मुलगी होती, एकूण तर एक मुलगी होती. पहिलंच मूळ होतं, पहिला जावाई बाबा तिला नेण्यासाठी आलेला होता, पहिलेच लग्न झालेलं होतं. आणि असं झाल्यानंतर तिने बघितलं ना ती प्रेतयात्रा आलेली, तिने विचारलं, का हो आपल्या गावातलं कोण गेलंय, आपल्या गावातलं कोण गेलंय? त्यांनी सांगितलं नाथ बाबा गेले. बया, ती एवढंच बोलली फक्त मनामध्ये. काय बोलली? ती म्हणली, बया नाथ बाबांना आजच जायचं होतं का? माझी एकूण तर एक मुलगी आजच जावे बापा नेण्यासाठी आलेला, पहिलंच मूळ होतं. एकनाथ बाबा उद्या गेले असतं तर चाललं नसतं का? परवा गेले असतं तर चाललं नसतं का? आजच जायचं होतं का एकनाथ बाबांना? ती फक्त मनातली मनात एवढं बोलली. आणि हे कोणी ऐकलं? हे ऐकलं एकनाथ बाबांनी. एकनाथ बाबांनी जसं ऐकलं, एकनाथ बाबा प्रेतयात्रा उठूनच बसले. पंथ मांडा खाली ताटी. अरे पंथ म्हणाले एक नाही दोन नाही, आम्ही काहीच बोलत नाही, तुम्ही उठले कस काय? त्यावेळेस एकनाथ बाबा म्हणाले, अहो तुम्ही नाही बोलले पण ती बाई बोलली ना, ती बाई बोलली ना. एकनाथ बाबांचं प्रेत परत खाली ठेवलं आणि बाबा परत उठले, स्वतःच्या पायानं चालत चालत घरला गेले. लोकांना हँगच झाले, लोकांना काही कळणार नेमकं चाललंय काय. एकनाथ बाबा जातात, परत येतात, परत उठतात, चाललंय काय एकनाथ बाबा? असं झाल्यानंतर महाराज परत एकनाथ बाबा घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर परत एक वर्ष जगले. म्हणजे पहिलं एक वर्ष आणि हे एक वर्ष झाले दोन वर्ष महाराज. दुसऱ्या वर्षी एकनाथ बाबा एक वर्षभर जगले. बरं नंतर परत त्या तिथीला त्या दिवशीला एकनाथ बाबांनी देह नाही सोडला. मग एकनाथ बाबांनी काय केलं? एकनाथ बाबांनी नाथ षष्टीच्या दिवशी स्वतःच्या पायानं चालत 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 कुठं गेले? त्या गोदावरीच्या तीरावरती गेले. आणि त्या गोदावरीच्या तीरावरती जाऊन तिथं काय आहे? गोदावरी नदी आहे महाराज. त्या गोदावरीच्या नदीवरती गेले, त्या पाण्यामध्ये गेले आणि स्वतःचा देह त्या पाण्यामध्ये अर्पण केला. त्याला म्हणतात जलसमाधी. आणखी तुम्ही पैठणला जर गेले तर त्या गोदावरीच्या तीरावरती काय आहे? एकनाथ बाबांचं मंदिर आहे, तिथे पादुका आहे. म्हणजे स्वतःचा देह त्यांनी केला अर्पण महाराज. स्वतःचा जन्म मरण चुकवलं. स्वतःचा जन्म मरण आपल्याला चुकवता आलं पाहिजे तर आपला संसार त्या ठिकाणी धन्य होईल, आपलं जीवन धन्य होईल.